मुलांचं बालपण खेळण्यात जावं, बागडण्यात रमावं, याला कोण नकार देईल? खरं तर आपणही तेच तर पाहतो. पण या स्वच्छंदतेसोबतच आपण त्यांच्या भविष्याच्या पायाभरणीलाही गांभीर्यतेने पाहायला हवं, नाही का? आपण कधी विचार केला आहे का, जे विद्यार्थी लहानपणापासूनच अभ्यासात चतुर असतात त्यांच्यासाठी शालेय अभ्यासक्रम फारच सोपा होऊन जातो. अशा हुशार मुलांना नवीन आव्हान हवं असतं, नवनवीन विचार, प्रश्न, विश्लेषण, आकलन आणि हे सगळं मिळतं शालेय स्पर्धात्मक परीक्षेच्या माध्यमातून. मुलं मोठी झाली की त्यांना NDA, JEE, NEET, MPSC, UPSC अशा मोठमोठ्या स्पर्धात्मक परीक्षांना सामोरं जावं लागतं. त्यावेळी जर त्यांचं मन, मेंदू आणि मानसिकता आधीपासून तयार नसेल तर त्यांना मोठा ताण जाणवतो. पण जर लहानपणापासूनच स्पर्धा परीक्षांचा सामना केला असेल तर त्यांचं मन तयार असतं, धैर्यवान, सजग आणि आत्मविश्वासू. स्पर्धा परीक्षा म्हणजे स्पर्धा नव्हे, ती एक संवाद आहे. ज्ञानाशी संवाद, प्रश्नाशी मैत्री, संधीशी गट्टी. स्पर्धा म्हणजे फक्त मार्कांचा खेळ नाही, ती आहे विकासाची दिशा आणि मनाच्या ताकदीची ओळख. पालकांनो, आपल्या मुलाचं बालपण हिरावून घेणं हे कुणाचंच उद्दिष्ट नाही, पण त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी योग्य वेळी योग्य पाऊल उचलणं हे आपलं कर्तव्य आहे. शालेय स्पर्धा परीक्षा म्हणजे मुलांच्या बुद्धिमत्तेचा योग्य विकास, आत्मविश्वासाचं रोपण आणि पुढील जीवनाच्या स्पर्धांसाठी मजबूत पाया. जर पंख पसरायचे असतील तर त्यांना आभाळ दाखवावंच लागतं. धन्यवाद.